कित्येक वेळेला आयुष्यामध्ये खूप मोठं सुख आलं, समाधान आलं, आनंदाचा क्षण आला की तो पचवायला थोडासा वेळ द्यायला लागतो. गॅबा मैदानावरती भारतीय संघाने जो चमत्कार करून दाखवला, तो आनंद, ते समाधान, ते यश पचवण्यासाठी आपल्याला सगळ्यांना थोडासा वेळ लागला. आणि कालचा दिवस मला वाटतं अरेच्चा हे घडलं कसं या विचारांमध्ये गेला आणि ते खूप नॅचरल आहे. आणि ह्याच्यानंतर तुम्ही म्हणता तशी चर्चा चालू झालेली आहे की अजिंक्य रहाणेला कसोटी संघाचं कप्तान म्हणून कंटिन्यू केलं पाहिजे का? मला असं वाटतं अजिंक्यने अप्रतिम कप्तानी केली, अप्रतिम, खरोखर चमत्कार करून दाखवला. रवी शास्त्रींनी सुद्धा त्याला तोंड भरून अगदी दाद दिलेली आहे. परंतु हे विसरायला नको की हा संघ घडवलाय, बांधलाय तो विराट कोहलीनी, त्यामुळे घाई करता कामा नये. परंतु हे म्हणत असताना दोन गोष्टी मला इथे सांगाव्याशा वाटतात. पहिली गोष्ट म्हणजे विराट कोहलीला सुद्धा कळून चुकलं असेल की त्याचे जी आक्रमक शैली आहे त्याचा परिणाम होतो का काहीसा दुष्परिणाम हा संघातल्या खेळाडूंवरती होतो, त्याचं दडपण त्याला येतं का, अजिंक्यच्या कप्तानीच्या स्टाईलचा काय फरक संघावरती पडलाय याचा छान अभ्यास विराट कोहलीने करण्याची गरज आहे. दुसरी गोष्ट, रवी शास्त्रीला 100% वाटत होतं की विराट कोहली, विराट कोहली, विराट कोहली कप्तान म्हणून, बॅट्समन म्हणून त्याला पर्याय नाही आणि त्याच्याशिवाय भारतीय संघ उभा राहू शकणार नाही. ह्या विचारांना छेद गेलेला आहे, कारण अजिंक्यनी कप्तानी उत्तम केली, संघाला बांधून ठेवलं आणि मेलबर्न कसोटी सामन्यामध्ये अप्रतिम शतक झळकावलं, ज्यांनी भारतीय संघाला पुनरागमन करणं शक्य झालं. अजून एक महत्त्वाची गोष्ट, T20 संघाचा कप्तान रोहित शर्माला करायला पाहिजे का या विचारांना तरी आता थोडीशी चालना मिळेल, कारण रोहित शर्मानी T20च्या टीम लीड करताना काय करून दाखवलेलं आहे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. संधी मिळाल्यावर भारतीय संघाचं आणि मुंबई इंडियन्स संघाचं यशस्वी नेतृत्व रोहितने केलेली आहे. त्या मानाने विराटला T20 संघाची कप्तानी करणं तेवढं झेपलेलं नाहीये, त्यामुळे निदान निवड समिती या गोष्टीचा विचार तरी करायला लागेल. परंतु आत्ताच्या घडीला एकदम अजिंक्य रहाणेलाच कप्तान करावं असं मला वाटत. यशाचं श्रेय चार घटकांना द्यायला पाहिजे. पहिला घटक हा भारतीय संघच आहे की ज्यांनी हा चमत्कार करून दाखवला. कुणी काही प्रशिक्षण केलं, मार्गदर्शन केलं तरी मैदानावरती जाऊन ठरवलेल्या योजनांचा पाठपुरावा करणं ही सर्वात अवघड गोष्ट असते, कारण त्याच्यामध्ये दडपणाचा भाग असतो, परफॉर्मन्सचा, कामगिरीचा भाग असतो. म्हणून पहिला घटक हा स्वतः खेळाडू. दुसरे घटक म्हणजे सपोर्ट स्टाफ, त्याच्यामध्ये कोचिंगचे प्रशिक्षक आले, त्याचबरोबर अगदी मसाज करणाऱ्यापासून फिजिओथेरपिस्टपर्यंत सगळेजण आले. त्यामुळे या दुसऱ्या घटकाला योग्य श्रेय मिळालं पाहिजे.
पाहिजे. तिसरं योग्य श्रेय दिलं पाहिजे राहुल द्रविडला की ज्यांनी नॅशनल क्रिकेट अकॅडमीची धुरा सांभाळल्यानंतर अंडर 19ची टीम असो, इंडिया ए असू देत किंवा नॅशनल क्रिकेट अकॅडमीमध्ये रिहॅब करता जाणारे खेळाडू असू देत, या सगळ्यांना अप्रतिम मार्गदर्शन केलेलं आहे. त्यामुळे राहुल द्रविडला योग्य श्रेय हे द्यायलाच पाहिजे. आणि चौथं आणि प्रमुख श्रेय हे BCCIला द्यायला पाहिजे. आपण कित्येक वेळेला BCCIवरती टीका करतो की फक्त पैशांच्या पाठीमागे लागलेली ही संस्था आहे, हे म्हणत असताना BCCIनी हाती आलेल्या पैशाचा योग्य वापर केलेला आहे हे विसरायला नको. इंडिया ए टीमचे दौरे हे BCCIने अरेंज केलेले आहेत आणि गेले 4-5 वर्ष नाही, गेले जवळजवळ 10-12 वर्ष हे इंडिया ए संघाचे दौरे हे भारतीय संघाची बेंच स्ट्रेंथ वाढवायला, राखीव खेळाडूंची पलटण वाढवायला कारणीभूत ठरलेली आहे. त्यामुळे एकाला कोणाला हे श्रेय द्यायला नको, खेळाडूंना द्यायला पाहिजे, संघाच्या प्रशिक्षक सपोर्ट स्टाफना द्यायला पाहिजे. राहुल द्रविड ज्यांनी ही बेंच स्ट्रेंथ तयार करायला खूप मोठा वाटा उचलला आहे त्याला सुद्धा द्यायला पाहिजे. आणि योग्य योजना आखण्याच्या बाबतीत BCCI कुठेही कमी पडलेलं नाही आहे, त्यामुळे त्यांना सुद्धा द्यायला पाहिजे. त्यामुळे गॅबाचा विजय, मालिकेतला अविस्मरणीय ऐतिहासिक विजय याचा आनंद घेत असताना आपण सगळेजण खुल्या दिलानं या चारही घटकांना योग्य श्रेय देऊयात, योग्य मान.